नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणाऱ्या अमरापूर येथील भव्य ओपन बैलगाडा शर्यतीच्या मैदानाबाबत. प्रथम क्रमांकासाठी एक लाख रुपये एवढे बक्षीस असणाऱ्या या अमरापूरच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा आवडता सप्तहिंद केसरी रुस्तमे हिंद महाराष्ट्र किंग कोहिनूर हिरा bakasur हा नक्कीच येणार आहे. मित्रांनो, एका शर्यतीमध्ये bakasur हरला म्हणून त्याच्याकडून कोणीही सप्तहिंद केसरीपद, रुस्तम हिंद केसरी, महाराष्ट्राच्या सर्व प्रेक्षकांच्या हृदयावरती राज्य करणारा नंदी म्हणजेच bakasur हे किताब कोणीच हिरावून घेऊ शकत नाही. आणि मित्रांनो, उद्या जे अमरापूरचे मैदान आहे या अमरापूरच्या मैदानामध्ये पुन्हा एकदा bakasur नक्कीच कमबॅक करेल, कारण त्याचा इतिहासच तसा आहे. उद्याचा पैरा एकदम जबरदस्त असणार आहे. bakasur जेव्हा जेव्हा हारतो त्याच्यानंतरच्या मैदानामध्ये त्याचा एकदम टॉपचा पायरा असतो आणि त्या मैदानात तो गुलालात राहतो. हा इतिहास बकासूरचा आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध समालोचक रणजित सर बनसोडे यांना कालच रणजित सर निंबाळकर म्हणजेच हिंद केसरी सर्जाचे मालक यांचा फोन आलेला की bakasur आणि सर्जाची गाडी अमरापूरच्या मैदानाला एकत्र पळवायची का. आणि हेच सांगताना रणजित सर बनसोडे असे म्हणतात की मित्रांनो, हे दोन्ही बैल पुन्हा एकदा एकत्र येऊ शकतात आणि लवकरच आपल्याला एक धमाका दिसू शकतो. ज्या गाडीची सर्वजण वाट पाहत आहेत किंवा जे गाडी अतिशय वेगाने पळाली ती गाडी पुन्हा पळू शकते. मित्रांनो, रणजित बनसोडे सर हे बोलतात म्हणजे यात काहीतरी तथ्य आहे, कारण हेच रणजित बनसोडे सर आहेत ज्यांनी छोटा लक्ष आणि मोठा लक्षाला एकेकाळी एकत्र आणलं, bakasur आणि सर्जाला एकेकाळी एकत्र आणलं आणि bakasur आणि Mathur ला सुद्धा हेच एकत्र आणू शकतात. आणि याच समालोचकांनी सांगितले आहे की लवकरच sarja आणि bakasur पळणार आहे. कदाचित आपल्याला अमरापूरच्या मैदानाला हे चित्र दिसू शकते, पण नक्की पळणार का याचे उत्तर येणारा काळच ठरवेल. पाहूयात आपण अमरापूरच्या मैदानामध्ये जर bakasur आणि sarja एकत्र पळाले तर त्यांची गाडी कशी पळते ते. तोपर्यंत पाहत रहा नाद महाराष्ट्राचा, नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.